आईला पाऊस थांबल की नाही? शुभ सकाळ मंडळी, या फोडणीचा भात खायला. पाऊस पडतोय बाहेर आणि सकाळचा नाश्ता म्हणजे काय तर हया फोडणीचा भात. गावाला आला तर एक तर खिबाट भेटतो, नाही तर भेटतो फोडणीचा भात, नाही तर भाकरी आणि मच्छीची खणकी. पण आज आहे फोडणीचा भात, या खायला. मजबूत पाऊस पडतोय आणि आज जायचं आहे दापोलीत, म्हणजे आसुदला जायचं आहे. एकटाच जाणार आहे, मम्मी वगैरे रात्री आज मुंबईला जाणार आहे, बाकी एकटाच. आजी वगैरे इकडेच थांबणार आहे, म्हणजे इकडची आजी एकटी असते म्हणून आजीच्या सोबत एक आजी थांबणार आहे. मग 2-4 दिवसांनी अजून एक अनसूट आहे, तिकडे अटेंड करतील, मग आसूद, मग मुंबई. सगळ्यांची प्रवास वाटून दिलेले आहेत. तसा माझा सुद्धा आहे. माझा दापोलीत एक मीटिंग आहे, ती आटपायची आहे, मग जायचं आहे आसूदला. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तो आपण या इकडं फोडणीचा भात खायला. कोण कोणाला आवडतो फोडणीचा भात कमेंट कधी नक्की सांगा. या बाकीचा बॅकग्राऊंड तुम्ही इग्नोर करा. प्रत्येक गावाला असं पताके लागलेले असतात, काय करणार हो? कपडा सुकत नाही ना बाहेर, ऊन नाही त्याला पडत, पावसाचे दिवस आहेत म्हणून असं लावायला लागतं. चला आता जातो आसूदला, थोड्या येतात मला सगळ्या जणी. पाऊस पडतोय. चाय बाय आजी, चला चल, बाय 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 बाय. काय बघतोय इथलं बघ, अशी अशी बाय बाय कर, बाय बाय. हा पावसात तर जाते का, एसटी भेटेल तर बरी आहे 11:30ला. हा हाय, ही काय हाय जायचा. आईला ती पण मोड बॅक बोली रे, छत्री मोडकी आहे ती बघ. छत्री कुठनं मोडकी आली. चल चला आता एकटाच जातोय. पाऊस पाऊस आणि एकटा प्रवास. वणवशी स्टॉपला आलेलो आहे, बसची वाट बघतोय <clears throat> कधी येईल ती. 11:30ची बस आहे म्हणतात, बघूया आली तर चांगली गोष्ट आहे. त्यात पाऊस, आज पाऊस नाही थांबणार असं मला वाटतंय. आणि दाभोळवरनं बस होईल, दाभोळ ते दापोली, दाभोळ दापोली बस. 25 किलोमीटर अंतराचा प्रवास, 25 नाही सॉरी 20 एक किलोमीटर असेल इथं वणवशी टू दाभोळ.
दापोलीत पडतोय तुफान पाऊस, लय बेकार पाऊस आहे. त्यात ST नाही लागले. 1.5 तास झाला अजून दापोली ST डेपोत आहे, एक ST नाही लागले. म्हणजे जायला बऱ्याच ST आहेत, केळशी आहे, अंजरले आहे, अजून बऱ्याच आहेत, हरणे आहे, पाजपंढरी आहे, मुरुड आहे, कर्दे आहे, पण एकही ST लागले नाही. त्या पावसात हेच वांदे आहेत. त्यात वरनं बेकार पाऊस आहे. या सगळ्या गाड्या खेड, रत्नागिरी, मुंबई असं इकडे लागतात आणि आमच्या इकडे लागतात. कॉलेजची पब्लिक बघा, आणि अख्खा कॉलेज आहे इकडं. हा बघा, आता यायला गर्दी बघा कसली खतरनाक भेटणार आहे. आसूदला आलोय मंडळी, संध्याकाळ झाले तरी पण काय पाऊस कमी होत नाही, आहे तसाच आहे. दिवसाचा पण पाऊस, रात्रीचा पण पाऊस, सरतायचा पाऊस आहे. ढग बघा, इकडं पण बघा, इकडं पण बघा, पाऊसच पाऊस. आलो घरी, जरा फ्रेश झालो, झोपलो आणि आता परत जाते जरा दुकानात. दुकानातलं सामान आणायचं आहे. निसर्गात काय काय फुलं अशी असतात ना, तिथं हिरवाईला मस्तपैकी रंगत येतात. हा बघा, हा फुल पण बघा, भारी आहे ना, वेलीचा फुल आहे, पिवळा पिवळा खतरनाक दिसतो. हे रेड बघा आमचं गावात मोठा, पण रेड्यांची हाईट छोटी. या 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 या, जर डुकरा वाटतात अशी. या ऑय या, ते आता न्यायला बोलवत आहेत, कंटाळलेत. या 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 ऑय या, चल घरात चल, या चल या या. कंटाळलेत, दिवसभर इथंच असतात कंपाऊंडात. यावर किती चारगा नाही बघा, त्यांच्याहून उंच. आता हा 7-8 दिवसात सगळा संपवतील, तेवढा स्वच्छता पण राहते ना आजूबाजूची. साड्यावर होतं एक महिना. ये ऑय.
आमचे पहिले बाबा होते ना, म्हणजे आजोबा, ते पहिलं भरपूर गुरा म्हैशी सांभाळायच्या आणि रेडंसुद्धा असायचे. मला पण कधी कधी पाठवायचं परसावत वगैरे, रेडा वगैरे बांधलेला असायचा ना, संध्याकाळी माझी ड्युटी असायची, रेडा आणायची, गाय आणायची. रेडा कधी कधी ऐकायचं बरंच ताकदीचं, पण गाय नाही ऐकायची. गाय जो पलकुटा काढायची, शेपाटणा काढायचा. घरात गळ्यात तिच्या लोंढणा असला ना तरी माझं शेपाटणा काढायची. आज रात्रीची तिकीट आहे मुंबईला जायची, एसटीनीच जाणार आहे. पाऊस असाच राहिला तर वांदाच सगळं, रिक्षा करायला लागेल मग रात्रीची. रात्रीचा प्रवास नको वाटतो, पण जायला लागणार आहे. दिवसाचा पूर्ण अख्खा दिवस जातो त्याच्यामध्ये प्रवासात. त्यापेक्षा रात्रीचा गेलेला की रात्र कशी निघून जाते समजत नाही, पण दिवस अख्खा आपल्या कामासाठी भेटतो, चांगला आहे. गावी अपडाऊन आहे पण काय वाटत नाही. पण आत्ताचा सीझन मला वाटलं पाऊस गणपती गेल्यावर असं वाटला गेला म्हणून काय आमचा, पण हाय अजून, म्हणजे ह्यावर्षी लागतोय, मनासारखा लागतोय पाऊस. ते आईचा गो नदीला पाणी बघा गदलवणी पुरा. दिवसभर पाऊस पडला ना की पाणी असा गदलवणी होतो, म्हणजे एका तासात वरती पाऊस पडला की खाली गदलवणी झालाच पाहिजे. मस्त इथं विसर्जन करतो. आणि इथं कोणीतरी खोपाट केलेला, ते बाहेरचे येतात ना फिरतीवर नमानी वगैरे, त्यांनी समजलं असेल पाणी वाढला म्हणून खोपाट हलवलं. तर बघा पुरा. बाई टांबाटी आणाय गेलेला दुकानात, टांबाटी टमाटर आहे. अजून वाढला तर मी पण कोसलायचं आणि टांबाटी पण कोसलायची. आता पावलं कुठं ठेवू? अरे जेवढा केकडेश किरवेश काय साहेब कसे आव? आता रजा घ्या, 8 महिना रजा घ्या, नंतर या, चांगलं जाडजोड वाढून या, मग नंतर शिकारी करू. जा जा लपा, नाही ते जो आमची कार्टी येतील घरी लावायला. चायला गावाला लाईटीनं काही दवली घेतो काय माहिती, जो वाटोला लावलं ना जो. संध्याकाळ झाली, रात्र आली आता, आणि जो लाईट पण गेली, काय बोलणार. मुंबईला निघायचं आहे. चला रिक्षा आली आमची जायला, माणसं आली सोडायला आम्हाला. पलाली पलाली. चला थेट आईला लाईटी मिटी लाव, ते बी वाजव जो धन्यवाद, जाऊ दापोलीत. हो चला बाय.
हा चल बाय.
हा
ए
Bluetooth mode.
झोपा काढी जाऊन.
चला.
चला पुन्हा एकदा आज दापोलीत आलो आहे. आज दापोलीत नुसता फेऱ्याच फेऱ्या होत आहेत. आता 10:30ची आपली मुंबई गाडी लागेल. आणि ह काय करतायत, यांना पण मुंबईत घेऊन जाऊ काय? मस्त जो आराम करतायत. उन्हाळ ही उन्हाळी हो, उन्हाळी गुरा बरा, यांची लाईफच बरी आहे. आपली ST आलेली आहे दापोली मुंबई 10:30ची. स्लीपर आहे पण हिनी जायचं आहे. आणि बाजूला लागले ही म्हणजे शिवशाही बोरवली, ही 10ची आहे बहुतेक आणि ही 10:30ची. चला हम आया मुंबई को, और मुंबई को आके भी धबा धबा पाऊस गिर रहा है. भरपूर जाम पडतोय पाऊस बेकार, इकडं पण आणि गावाला पण. आणि मधला दिवस होते ना ते उन्हातले, गणपती गेल्यावर 5-6 दिवस असं ऊन पडलेला रकडवलेला, त्यातून सगळ्यांना आजारी पडले, त्यात मी पण गावलोय शाप. ताप, सर्दी आणि खोकला. सगळ्यांनी काळजी घ्या, कारण हे असे मध्येच ऊन पडला ना कडक खतरनाक वातावरण चेंज, त्यामुळे आजारी पण पडतो. सगळ्यांनी काळजी घ्या. आता आलेलो आहे पनवेलला, पनवेलच्या घरी. पावसाने शाप जो म्हणजे रात्रभर खतरनाक, म्हणजे गाडीतून येत होतो, खिडकीतनं पण भरपूर पाणी असं येत होतं, काय काय लिकेज असे बसमध्ये होते, पाणी वगैरे भरपूर येत होतं. सो STच्या ज्या असाल जरा बघा, कारण स्लीपरला पण वरच्यांच्या पण भरपूर कंप्लेंट होत्या. सीटमध्ये वगैरे सीटला सीट ओल्या ओल्या सीट होत्या. तर पावसाचे दिवस आहेत, कारण प्रवास पण प्रत्येकाला सुखरूप करायचा असतो, कम्फर्टेबल करायचा असतो. असो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. पावसातून कुठे जात येत असाल काळजी घ्या. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.